शहराध्यक्ष संजय पवार बोलतोय. परवा जो नगरपालिकेने जो निर्णय घेतलाय ना नो हॉकर झोनचा, तो अन्यायकारक निर्णय आहे आणि तो आम्हाला कोणत्याही हॉकर्सला कोणालाही तो मान्य नाही आणि आम्हाला कुठेही कसल्याही गोष्टीत त्यांनी विचारात घेतलेलं नाही, हॉकर्सला कोणतंही विचारधारणा केलेली नाही आणि डायरेक्ट त्यांनी पेपरमध्ये बातमी दिली की हा सदर बाबा मोती चौक तो पाचशे एक पाटी आणि खनाळे आणि सदाशिव पेठ हा नो हॉकर झोन करतोय. एक तारखेच्या आत कोणाही हरकती घ्यायचं असेल ते हरकती घ्यायला त्यांनी सांगितलंय. त्याप्रमाणे आम्ही इथं सर्वजण हरकती घेण्यासाठी आलेलो आहोत. इथं जवळ दीडशे लोक आम्ही त्या नो हॉकर झोनच्या बद्दल सांगण्यासाठी आलेलो आहोत. तरी कोर्टाच्या निर्णयानुसार व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्हाला दोन दोन हजार चौदा साली कोर्टाने नगरपालिकेनं सर्वांना सांगितलेलं होतं की ह्या लोकांचा बायोमेट्रिक सर्वे करा, यांची फेरीवाली समिती तयार करा आणि यांना ओळखपत्र द्या. यातलं नगरपालिकेनं काहीसुद्धा केलं नाही. फक्त करतात काय, तर आता नो हॉकर झोन म्हणून डायरेक्ट डिक्लेअर केलं आहे. कोणाला आम्हाला कोणालाही विचारात घेतलेलं नाही, नागरिकांना विचारात घेतलेलं नाही किंवा आमच्या हॉकर्सला आमची फेरीवाला समिती आहे, फेरीवाला समितीला सुद्धा विचारात घेतलं नाही. आणि यांनी एकतर्फी हा जो निर्णय घेतला आहे तो आम्हाला अमान्य आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही इथं हे करण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. आम्हाला इथून पुढे फार अडीअडचणी येतील, तर पत्रकार बंधूंनी बी आम्हाला सहकार्य करायचं आहे, तसेच आमच्या हॉकर्स बंधूंनी ह्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचे आहे, सर्व बाजूंनी सहकार्य करायचे आहे, तरच आपल्याला या मोठ्या बला बलाढ्य अशा शक्तीपुढे आपल्याला लढता येईल. आपल्याला ट्रॉफिक साहेबाची अडचण आहे, पी डब्ल्यू डीची अडचण आहे, नगरपालिकेची अडचण आहे. या बलाढ्य शक्ती शक्तीशी आपण आपण सामना करत आहोत. तुटपुंज अशा अशा ह्याच्या पुढं आपण चालायचं आहे एवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्यांना एकच विनंती, आज जशी एकजूट लावली तशी कायम एकजूटता आमच्या संघटनेच्या पाठीमागे ठेवा. संघटना तुमच्या पाठीशी कायम राहील. तसेच नगरपालिकेला सुद्धा आमचं म्हणणं आहे की आमच्या सर्व हॉकर्सचा विचार करून निर्णय योग्य घ्यावा, ही आमची तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एक सांगा, आता
हां,
दोन मिनिट दोन मिनिट
एकूण किती हॉकर्स आहेत, किती फेरीवाले आहेत?
दीडशे दोनशे आहेत.
अहो, तुम्ही बोलू नका हो मध्ये कुणी.
थांबा थांबा.
ह्या जे एरियात जे आहेत आहे ना, एकशे तीस ते एकशे चाळीस हॉकर्स आहेत आता ज्यांनी नो हॉकर झोन डिक्लेअर केलं त्या एरियात. आणि गेले पंचवीस ते तीस वर्ष झाले आम्ही इथं बसतोय.
पवारजी, तुमचा लढा हा अनेक वर्षापासून सुरू आहे, हे सातारवासियांना सगळ्यांनाच माहिती आहे.
बरोबर, हा बरोबर आहे.
आता हा जो मोती चौक परिसरातील ज्या नागरिकांचा विषय आहे किंवा हे जे हॉकर्स फिरस्ते आहेत, तर कायदेशीर बाबी नेमक्या काय आहेत यामध्ये?
हां हां ऐक, आता ऐका, कायदे कायदेशीर बाबी काय ते आपलं सांगा त्यांना.
म्हणजे हे जे सर्व हॉकर्स बंधू आहेत, भगिनी आहेत, की अनेक वर्षापासून ते इथं काम करतात, तर नेमक्या पद्धतीने आता पालिकेने हा जो निर्णय घेतलेला आहे तर याच्यामध्ये कायदेशीर बाबी काय असू शकतात किंवा काय आहे नेमकं यांच्या बाबतीत आता काय होऊ शकतं किंवा काय व्हायला पाहिजे?
पूर्ण देशभरातले आणि महाराष्ट्रातले हॉकर्स हे जे एक अत्यंत गरजेची गोष्ट आहे. तर जशी मोठमोठी दुकानं आहेत, मॉल आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण जो सर्वसामान्य माणूस आहे त्याला ज्या सामान्य गोष्टी गोष्टी घ्यायच्या आहेत, रोज लागणाऱ्या वस्तू आहेत, हे हॉकर्सच्या मार्फत मिळतात. आणि हॉकर्स हे नवीन आहेत, वर्षानुवर्षे हॉकर्स आहेत. आणि या हॉकर्सची संघटना जसजशा उभ्या राहिल्या, ह्या सुप्रीम कोर्टापर्यंत याचे केसेस झालेले आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे निकाल झालेले आहेत, केंद्र पातळीवर यांचे नियोजन कसं करावं याचे जे नियम झालेले आहेत. आणि या साताऱ्यातली संघटनासुद्धा हायकोर्टाने केस दाखल केली होती आणि त्याचेसुद्धा जे निर्देश आहेत ते हायकोर्टाने दिलेले आहेत. आणि महाराष्ट्र शासनानं जसा केंद्राचा कायदा झाला तसा महाराष्ट्रातसुद्धा दोन हजार चौदामध्ये हॉकर्सचा कायदा लागू झालेला आहे. या हॉकर्सच्या आज जी कारवाई केली जाते या कायद्याप्रमाणे किंवा शासनाच्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक नगरपालिकेने शहर फेरीवाला समिती स्थापन करणं हे आवश्यक आहे. यात नगरपालिकेचे सी ओ हे त्याचे अध्यक्ष असतात, त्यात हॉकर संघटनेचे त्याचे प्रतिनिधी असतात, व्यापारीचे लोक असतात, सामाजिक संस्थांचे असतात, अशी सगळी समिती. आणि या समितीच्या वेळोवेळी बैठका घेऊन मग त्यांनी झोन तयार करणं, या झोनमध्ये एवढे हॉकर्स इथं बसवायचे, हा न जोखम करायचा की हा अडचणीची गोष्ट आहे इथं बसवायचे नाही, हे संपूर्ण करायचे आहे ते समितीनं करायचं आहे. आणि वेळोवेळी आम्ही मागणी करून नगरपालिकेने अजून शहर फेरीवाला समिती स्थापन केली नाही. आणि ज्या समितीला जो अधिकार आहे, ज्यांनी ज्या जागा सुचवायच्यात हे डावलून परस्पर हे निर्णय घेतात, म्हणून आमचा याला आरोप आहे. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आमचा हा आहे की समिती अगोदर स्थापन करा, मग झोन निश्चित करा आणि मग झोन असे करा की लोकांचा त्यांचा व्यवसाय झाला पाहिजे. असं काय नाही की तुम्ही लांब कुठेतरी मोठाचा मोठा तुम्ही पट्टा द्या इथं राहा, पण येणारा जाणारा जो माणूस आहे त्याचा व्यवसाय झाला पाहिजे. नगरपालिकेचं म्हणणं आहे की तिथं अडचण होते, पण अडचण कधी असते, ज्यावेळी लोकांना महत्त्वाची वस्तू घ्यायची असते त्यावेळी तो हॉकर कुठे तो शोधत असतो सर्वसामान्य माणूस. आणि ज्यावेळी त्याला गोष्ट घ्यायची नसते त्यावेळी तो गाडी कुठे लावायची असते त्याला, त्यावेळी त्याची ती अडचण होती.
म्हणजे लोकांना गरजेचे सुद्धा आहेत आणि ज्यावेळी त्यांच्याकडनं वस्तू घ्यायच्या नाहीत अशा वेळी त्यांची अडचण होतात. म्हणून ह्या हॉकर्सचा जिथं धंदा होईल, बरं बरेच ठिकाणी त्या दुकानाच्या समोर आहेत, अधिकारी रस्त्यावर आलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांचा व्यवसाय होईल अशा ठिकाणचं पुनर्वसन करावं आणि समितीनं करावं, परस्पर कुणी करू नये अशी संघटनेची मागणी आहे. आणि निवेदनात आम्ही मागणी हीच केलेली आहे की शहर फेरीवाला समिती अगोदर स्थापन करा, समितीत आमचं म्हणणं घ्या आणि त्यानंतर योग्य ठिकाणी या सर्वांना स्थलांतरित करा किंवा आहे तिथं कायम ठेवा, पण जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत यांना हलवू नये अशी आमची ठाम भूमिका आहे.
सातारा सातारा शहरामध्ये जो परिसर आहे तिथं हा विषय आता ऐरणीवर आलेला आहे.
हो,
मात्र साताऱ्यात अन्यत्र शहर समितीचं काम सुरू आहे,
समिती स्थापनच केली नाही.
स्थापनच केलं नाही, नाही नाही कुठंच केलेलं नाही.
म्हणजे कुठंच केलेली नाही, म्हणजे हा सर्वत्रच विषय येणार आहे.
हा बरोबर.
हो हो,
तुमची तीच आग्रही मागणी की
हा,
मागणी आमची ही आहे.
समिती स्थापन झाली. बरं, या संदर्भात आजपर्यंत तुम्ही संघटनेचे अधिकारी म्हणून का कधी याच्यासाठी आकस धरला नाही किंवा याच्यासाठी भूमिका घेतली नाही की समिती स्थापन झाली पाहिजे?
अहो निवेदन दिलेले वेळोवेळी दिलेले आहेत, वेळोवेळी निवेदन दिले.
नाही नाही, वेळोवेळी आम्ही मागणी केली आहे. जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे, त्यांना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, पण तिथून त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आम्ही इथं पाठपुरावा सुद्धा नेहमी केले की समिती अगोदर स्थापन करा आणि मग सगळ्या गोष्टी हे करा.
बरं, आता जो घेतलेला निर्णय आहे त्याची अंमलबजावणी झालेली आहे की सुरुवात करणार आहे?
नाही नाही, आता नगरपालिकेनं आम्हाला काहीच कळवलं नाही. आम्ही वर्तमानपत्रात जे वाचलंय तेवढंच आम्हाला कळलंय. वास्तविक त्यांनी संघटनेला कळवायला पाहिजे होतं की आम्ही नो हॉकर झोन करणार आहे किंवा काय करणार आहे, याची आम्हाला काही कल्पना नाही. वर्तमानपत्रातली बातमी ऐकून आम्ही याच्यावर मुदत असल्यामुळे आम्ही आक्षेप आज या ठिकाणी दाखल करतो.